आहे एखाद मराठी हा वाद लहान कोणांच्या माझे हात झोडून कृपया तिला जातीय धार्मिक भाषिक कृपा ते का हा पगार तो कुठे आहे मी तुम्हाला विचारते तर मग हे म्हटलं की मग त्याला एक वेगळा रंगेल मग माझा प्रयत्न मी पोलिसांनाही सांगितलं दोघांनाही बोलून द्या काय जे काय माहिलं असेल दोघांनाही काय करायचं करा पण माझी तुम्हाला विचार म्हणते की असल्या छोट्या छोट्या लहानपोऱ्यांच्या वादाला असा मोठा महाराष्ट्र पेटू उकेल असा रंग केलं मुलं काही म्हणजे मोठं काय घडलंय असं मला नाही पण जे काय घडलं ते पण चुकीचं आहे त्याच्यावरती मराठी बोलणं हिंदी बोलायला हे चुकीचं आहे आणि त्यांनी मराठीत बोला हे सुद्धा चुकीचस्तीला कशाचीच करू शकता त्यामुळे दोघांनाही शिक्षा व्हायला पाहिजे दोघांनाही बोलून घ्या पोलीस स्टेशनला कुठल्याही आता लगेच सही तयार होते ना एका बिल्डिंग मध्ये मराठी माणसाला मच्छियन मटण खाऊ देत नाही तिथे जाना नाही बोलल्या तर मला अधिकार काय आहे मी स्वतः मच्छी बोलतो जो तरुण मी बोललो जेव्हा मच्छी विटायला बंदी जाते तेव्हा मच्छी विकायला गेलो तरुण झाला असून त्याने मस्ती देखील भेट घेतली

माझ्या दृष्टीने हा विषय नव्हताच पोलिसांनी दखल घेऊन त्याला विराम दिला आणि त्या दोन्ही याच्यात पोलिसांनीच हस्तक्षेप करावा मी कोणाशी बोललो नाही मी बोलणार पण नाही कारण का मला जबरदस्ती कुठे जाऊ हे कर नाही मागताना संविधान नाही सगळं तुला काय तुला काय करायचं त्याच्यात जे काही घडलंय ते काय बरोबर हे काय निर्णय काळजी नाही मुंबऱ्याचं नाव बदनाम नाही होणार एवढी मुंबरा कळवा जरा ते व्यवस्थित राहायला पाहिजे एवढीच माझी काळजी घ्यायची बाकी काय काय सर पक्ष कुठे कुठे शरद पवार